श्रीमन नारायण नारायण नारायण।
नारायण नारायण नारायण।
श्रीमन नारायण नारायण नारायण।
नारायण नारायण नारायण।
श्रीमन नारायण नारायण नारायण।
नारायण नारायण नारायण।
सत्यनारायण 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 नारायण नारायण।
बद्री नारायण नारायण नारायण।
बद्री नारायण नारायण नारायण।
श्रीमन नारायण नारायण नारायण।
नारायण नारायण।
नारायण देव भेटतात आणि नारायण प्रभू त्या ध्रुव बाळाला म्हणतात, बाळा, त्याची परीक्षा घेतात, तू या अरण्यात काय करतायस? ध्रुव बाळ म्हणतो, भगवंताचं दर्शन घेण्यासाठी मी अरण्यात आलेलो आहे. नारदजींनी ध्रुवाची परीक्षा घेतात, तू घरी जा, तू लहान आहेस, देव भेटणं कठीण आहे. यत प्रसादम स्वयं पुंसाम दुराध्यायो मम तु ममा. देव भेटणं कठीण आहे ध्रुव बाळा. ध्रुव बाळ म्हणतो, नाही, मला याच जन्मी भगवत दर्शन करायचं आहे. धर्मार्थ काम मोक्षा सख्यम इच्छेत श्रेयम आत्मनः एकमेव हरेस्तत्र कारणम पादसेवनम. नारदजी म्हणतात, नारदजीच्या परीक्षेमध्ये ध्रुव बाळ पास होतात आणि नारदजी ध्रुव बाळाला सांगतात, तू मधुवनात जा, वृंदावनात मधुवन आहे तिथे जा, यमुना नदी आहे आणि अखंड तिथे देवाचा वास आहे, तिथे तू यमुनेत आंघोळ कर आणि भगवंताची काय कर तर काय कर, नामस्मरण कर. म्हणून नारदजी ध्रुव बाळाला काय करतात, त्यांच्या डोक्यावरून हात फिरवतात आणि त्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा अनुग्रह देतात आणि अनुग्रह गेल्यानंतर तिथून नारद मुनी निघून जातात. श्रीमन्नारायण.